तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आश्रय मात्रे, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज तुमच्यासाठी आणि आपल्या पब्लिकसाठी आज ब्लॉग घेऊन आलेलो आहे. असा तो तुम्ही पण विचार करा, असा ब्लॉग घेऊन येणार आहे आज. आणि अशा आठवणी आहेत की तुम्हाला रडवून जातील. तर मित्रांनो आजचा ब्लॉग असा आपला असणार आहे की आपण शाळेत चाललो आहे, आपल्या मराठी शाळेत. जसं की आपण पहिलीपासून दहावीपर्यंत शिकवतो तसं आपल्या शाळेत चाललो आहे. तर आता आपली ती आठवण काय आहे ते आज आपण शाळेत गेल्यानंतर बघणार आहोत. आणि आज खूप मजा येणार आहे आपला ब्लॉग बघायला आणि राडा पण होणार आहे. तर बघू आपण शाळेत जाऊन. मित्रांनो तब्बल आता किती वर्ष झाली आम्हाला, आठ नऊ वर्ष झाली आम्ही शाळा सोडलेला. म्हणजे मी पाचवीला असताना सोडली होती शाळा आणि दुसऱ्या शाळेमध्ये गेलो होतो. तर तीच आपली पब्लिक आहे इथे, पार्टी आहेत ते आपली मित्रमंडळी आपली मामाकडलीच आहेत आणि बाकी मैत्रिणी वगैरे आहेत आहेत तिथे बसलीत. आणि ज्यांना जे आमच्यासोबत यायचं नाही, म्हणजे कायमची ती शाळा सोडून गेलीत, त्यानंतर यायचं नाही आमच्यासाठी, ते जाऊ दे, त्यांना काय असं म्हणजे हेच नाही, ती पैशाच्या पाठी लागलेली आहेत आणि कोणी लग्न विग्न केलेले आहेत, तर केलेले आहेत की नाही ते माहीत नाही, पण एक बोलायचं म्हणून बोललो. पण आता आठवणी त्याच आपण घेऊन पुन्हा एकदा आपण आपल्या शाळेमध्ये जाणार आहोत आणि आपल्या जुन्या आठवणी कशा आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि तुम्हाला नक्की आज ब्लॉग बघायला आवडेल. तर कसली न वाट पाहता आपण लगेचच जाऊया आपल्या शाळेमध्ये. आपल्या इथंच जवळच आहे शाळा, तर दाखवतो आणि लगेच जाऊया. आणि आपल्या मैत्रिणी पण आहेत तिथेच, त्यांना पण सोबतच घेऊन. आणि आज फुल राडा, तर चला let's go. तर मित्रांनो पाठीमागं आपली गँग बघू शकता, कमी आहे गँग सध्या आपलीकडे, जेवढी आहेत तेवढी आपली बघा इथंच शाळा आहे, आपल्या घरापाशीच आहे इथं जवळच. तर आता जातोय शाळेमध्ये, बघू मॅडमची मॅडमची काय रिॲक्शन आहे ते. मॅडम नाही सॉरी बाई, आजच्या दिवसासाठी बाई, कारण पहिलं पण आम्ही बाईच बोलायचो, त्यासाठी आता बाईच. सॉरी काही आलोय आता शाळेत. आणि मित्रांनो आता आलोय आपण शाळेमध्ये. बघा आपल्या बाई आणि आपली पोरं वगैरे आहेत शाळेत. तर आजचा आपल्याला सर्व कार्यक्रम बघायला भेटणार आहे. तर आत्ताची ही रिॲक्शन बघूया काहीच आपण. तर चला पटट पटट, आपल्या बाई इथेच आहेत.
हा ये. करुणेश्वरी मारलाय भरपूर वेळ. आदेश बांदेकर. सुनीताताई. हा.
या चला, आरती घ्या चला.
जसं की मित्रांनो आम्ही पहिलं करायचो, पहिल्या काळात मोबाईल वगैरे काहीच नव्हते. सो आम्हाला दाखवायला काही तेव्हा भेटत नव्हतं. आमचं वय क- म्हणजे कसं शिक्षण आमचं झालं आणि कसं होतं ते हे दाखवायला भेटलं नव्हतं. तर आता तुम्हाला प्रत्यक्षात बघायला भेटणार आहे आपल्या ब्लॉगद्वारे. हे बघा, ही सगळी अशी पोरं अशीच आमचं आम्ही पण होतो तेव्हा ह्याच्यात, आणि आता आम्ही एवढी मोठी होऊन आलो आहे शाळेमध्ये. तर पुन्हा एकदा आपल्या इथे देवीचा नवरात्रीमध्ये कार्यक्रम चालू आहे.
हे हार घालायला नाही बाई, इथे बाबा, इथे इथे चूक आहे बघ, इथे इथे चूक आहे. असू दे. घे, घे. ए, कल्पेश कामाला लागला हा? या, या. हो काय? या या या. प्रसाद घेऊन जा.
माहिती आहे आता सगळी मंडळी बसल्या आणि आमच्यात पण बाई तुम्ही बघू शकता बसलेल्या आहेत खायला. तर मी पण जाऊन बसतो. सो आमच्या आता चर्चा वगैरे होती आणि मग भेटू आपण तसंच. पहिले मित्रांनो आम्ही बघा ही पोरं बसली तसं असं खाली बसायचो आणि हे बघा आता बघा कुठं बसलीत. आता सर्वजण बसलीत बघा कुठं.
शिक्षक पण सगळे पण इथे आता चेन्नईला. हो सुजित. हो काय? ते तुमच्या बॅचेत.
तर गाईज आता निघालेलो आहेत आणि आपल्या शाळेला बाय बाय करून आता आम्ही सर्व घरी परततोय. आणि मित्रांनो शाळेची काय आठवण असते आपल्या ब्लॉगमधून तुम्हाला बघायला भेटली असेल. शाळा मला ही रोजही आठवे रे. तर तुम्ही बघितला असाल आपला शाळेचा आजचा ब्लॉग हा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. जर कोण नवीन असेल आपल्या चॅनलमध्ये तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओ अशाच पाहत राहा आणि मजेदार आपल्या व्हिडिओ येत राहतील अशाच आणि तुम्हाला हसवत खेचरं खेळवत मी राहत राहीन. आणि चला तर भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.